Mumbai Nashik महामार्ग शहापूर आसनगाव वशिंद दरम्यान चोवीस तासांपासून मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी. पहिल्याच पावसात महामार्गावर मोठमोठे खड्डे. टोल वसुली चालू, मात्र खड्डे बुजवण्याचे नावच नाही. खड्ड्यांमुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी. शहापूर आसनगाव ते वशिंद सात ते आठ किलोमीटरपर्यंत लागल्या वाहनांच्या लांबच लांब रांगा. आसनगाव येथील महामार्गाच्या ब्रिजवर मोठमोठे खड्डे पडल्याने तेथे वाहनांची गती मंदावते आणि त्याचबरोबर एका बाजूला ब्रिजचे काम संथ गतीने चालू असल्याने वाहतूक एकतर्फी वळविण्यात आली आहे. त्यामुळे तेथे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. त्याचबरोबर वशिंद येथेही अंडरपास ब्रिजचे काम संथ गतीने चालू आहे. यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. हायवे प्रशासन वाहन चालकांकडून टोल वसुली मोठ्या प्रमाणात करत आहेत. मात्र सुरुवातीच्या पावसात महामार्गावर मोठमोठे खड्डे पडले आहेत, ते बुजवण्याचे काम करत नाहीत. त्यामुळेही वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात झाली आहे. आणि या वाहतूक कोंडीचा त्रास कल्याण, भिवंडी, ठाणे, मुंबई येथे जाणाऱ्या वाहन चालकांना मोठ्या प्रमाणात करावा लागत आहे.
मी आता मुंबईवरून आलोय, वाशी नवी मुंबईवरून, आणि पूर्ण रस्ता जाम आहे. म्हणजे अक्षरशः साकेत जंक्शन अं, म- पासून आपण बाहेर पडतो एन एच थ्री आपला नाशिक हायवेला, तिकडनं अं, लागोपाठ अं, फक्त एक दोन फ्लायओव्हर सोडून बाकी सगळं तेच, फक्त फ्लायओव्हर एवढं अं, रस्ता मोकळा आहे, बाकी फुल जाम, ट्रॅफिक जाम. आणि अं, शहापूर ते वाशिंदपर्यंत तर एकदमच जाम आहे.
अ, साधारण किती वेळ लागला तुम्हाला अ, शहापूरपर्यंत यायला?
शहापूर पर्यंत यायला मी निघालो निघालोय अं, एक साधारणतः पावणे नऊ वाजता. हा, आता पावणे बारा झाले. अं, तीन तास मला टू व्हीलर मध्ये लागले. विचार करा, अं, ज्यांचं फोर व्हीलर असेल किंवा एखादी अँब्युलन्स वगैरे असेल, ती किती अडकली असेल, त्यांना किती त्रास होत असेल. मला माझ्या मते हे रस्त्याचं काम चाललं आहे ना, आणि हे आज आजपासून नाही, मी मागच्या जुलैला मागच्या जुलैला बाईकवर याच रस्त्याने गेलो, तेव्हा पण अशीच अं, असा असाच फुल ट्रॅफिक जॅम होता. आज पण तेच आहे. एक वर्ष व्हायला झाला, जून झालाय, अजून तसंच.